एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरळसेवा भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. मित्रांनो बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, खूप वॅकन्सीज आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो सव्वीस हजार सहाशे एकोणसाठ पदांसाठी ही भरती येणार आहे जून महिन्यात. तर बघा मित्रांनो, कोणत्या कोणत्या पदांसाठी ही अपडेट आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा कोणत्या पदांसाठी ही ॲड येणार आहे, बघू शकता तुम्ही इथं under graduate post with minimum educational qualification. बघा मित्रांनो, twelfth plus stage of its equivalent examination and age between two अठरा ते तीस. बघा मित्रांनो, एटीन टू थर्टी इयर्स. ठीक आहे, तुमची जी वयोमर्यादा असणार आहे. बघा ज्युनियर क्लर्क्स कम टायपिस्टसाठी बघू शकता तुम्ही इथं त्यांची पदे वॅकन्सी पण इथं बघू शकता, चार हजार तीनशे एकोणीस वॅकन्सीज आहे. अकाउंट क्लर्क कम टायपिस्टसाठी बघू शकता सातशे सात वॅकन्सीज आहे. ज्युनियर टायमिंग बघा टाईम कीपरसाठी बघू शकता तुम्ही इथं सतरा वॅकन्सीज आहेत. कंबाईन कम तिकीट क्लर्कसाठी बघू शकता चार हजार नऊशे वॅकन्सीज आहेत, सॉरी चार हजार नऊशे चाळीस वॅकन्सी आहेत, टोटल दहा हजार सहाशे अठ्ठावीस आहेत. तसेच पुढे बघा मित्रांनो, जे ग्रॅज्युएट आहेत, ठीक आहे, graduate post with minimum educational qualification with a university degree its equivalent and age between eighteen to thirty years thirty three years. बघा मित्रांनो, इथं ट्रॅफिक असिस्टंट बघू शकता तुम्ही इथं. ठीक आहे, ट्रॅफिक असिस्टंट बघू शकता, फोर लेवल वगैरे सी पी सी इथं बघू शकता, मेडिकल ए टू इथं त्यांची पे वगैरे पण इथं बघू शकता आणि टोटल वॅकन्सीज बघू शकता इथं. ठीक आहे, R R B goods guards इथं बघू शकता पाच हजार सातशे अठ्ठेचाळीस वॅकन्सीज. सिनियर कमेरिकल टिक टॅक्स इथं बघू शकता पाच हजार सहाशे अडू अडतीस वॅकन्सीज आणि ज्युनियर अकाउंट असिस्टंट टायपिस्ट इथं बघू शकता अठ्ठावीस हजार त्र्याहत्तर वॅकन्सीज. तर junior account assistant cum typist इथं बघू शकता अठ्ठावीस हजार त्र्याहत्तर. ठीक आहे, संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. ठीक आहे, तर मित्रांनो जून महिन्यामध्ये जो तुमचा निकाल आहे, लोकसभेचा निकाल लागल्यानंतर तुमची ही ॲड येणार आहे म्हणजे येणार आहे, त्यामुळे तुम्ही आतापासूनच तयारीमध्ये राहा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.